नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर येत्या अकरा ऑगस्टपासून तारिणी आणि वीण दोघांतली तुटेना या दोन नव्या मालिका दाखल होत आहेत. त्यामुळेच आता झी मराठीच्या मालिकांच्या वेळेमध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. येत्या अकरा ऑगस्टपासून वीण दोघांतली तुटेना ही नवी मालिका साडेसात वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे, तर तारिणी ही नवी मालिका रात्री साडेनऊ वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. त्यामुळेच आता झी मराठी वाहिनीवरील पारू आणि सावळ्याची जणू सावली या दोन मालिकांच्या वेळेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. सध्या संध्याकाळी साडेसात वाजता पारू ही मालिका दाखवली जाते, मात्र येत्या अकरा ऑगस्टपासून पारू मालिका संध्याकाळी सात वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे, तर सावळ्याची जणू सावली ही मालिका साडेसहा वाजता प्रक्षेपित केली जाणार आहे. तसेच शिवा मालिका बंद होणार आहे आणि तिच्या वेळेमध्ये तारिणी मालिका दाखवली जाणार आहे. एकंदरीतच अकरा ऑगस्टपासून झी मराठीच्या पारू आणि सावळ्याची जणू सावली या दोन मालिकांच्या वेळेत बदल होणार आहे, तर शिवा मालिका बंद केली जाणार आहे. धन्यवाद.